मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कुरिअरवाला तेथे आलेला असतो आणि तो शुभाला सही करायला सांगतो. कुरिअर शुभाकडे देत तो म्हणतो, करा इथे सही. मग आता ती खूप घाबरलेली असते आणि अशा घाबरलेल्या अवस्थेतच ती स्वीटीकडे लगेच तो सही करण्यासाठी कागद देते आणि म्हणते, स्वीटी तूच कर ना गं सही. मग आता स्वीटी म्हणते, मी करू का बरं? ही सही करायची म्हटल्यानंतर शुभाला एवढं घाबरल्यासारखं का होतं हेच आता स्वीटीला कळत नाही. ती खूप वेळ सही न करता तिच्याकडेच बघत राहते. मग आता शुभा म्हणते, अगं कर ना सही. तेव्हा स्वीटीला आता कळतच नाही कोणत्या नावाने नक्की सही करावी. मग आता मकरंदच्या नावाने करावी का हा प्रश्नसुद्धा तिच्या मनात येतो. तेवढ्यातच तेथे आता यशवंतराव येतात. तेव्हा यशवंतरावांना पाहताच लगेच शुभा त्यांना म्हणते, अहो या इकडे या बरं. मग आता ते विचारतात, काय सही करायची आहे का काय? बघ आला तुझा बॉडीगार्ड, कर आता सही. असं म्हणून आता स्वीटीच्या हातातून लगेच तो सही करण्यासाठी तो कागद घेतात आणि लगेच शुभा ती सही करते. शुभाने अगदी व्यवस्थित अशी यशवंतराव आल्यानंतर सही केलेली असते. तेव्हा स्वीटी आणि तो कुरिअरवाला शुभाकडे पाहतच राहतात. मग आता यशवंतराव म्हणतात, जमली की नाही सही? मग आता शुभा म्हणते, हो. तेव्हा आता तुम जास्वंदाचा फूल आणो हा, असं आता शुभा तोडकं मोडकं हिंदी बोलत स्वीटीला काम सांगू लागते. यशवंतराव विचारतात, काय गं स्वीटी, सहीचा घोळ कळाला की नाही? मग आता ती म्हणते, नाही ना अंकल, काय झालं नक्की? आंटी अशा का घाबरत होत्या आणि तुम्ही आल्यानंतर लगेच साईन केली? तेव्हा या पाठीमागे ना खूप मोठी गंमत आहे असं यशवंतराव आता सांगत असतात आणि ते कसला नक्की हिला फोबिया आहे हे सुद्धा सांगणार असतात. पण आता शुभा म्हणते, नाही एकदम तिला काही सांगायचं नाही असं. त्यावेळी आता यशवंतराव म्हणतात, ठीक आहे स्वीटी, तू जा घरामध्ये, मी जास्वंदचं फूल घेऊन येतो. असं म्हणून ते लगेच तिकडे जातात. तर स्वीटी आता विचारच करत बसते, नक्की काय असेल सिक्रेट या सहीमागे. तर दुसरीकडे आता शुभा रूममध्ये येते आणि तेथे आल्यानंतर तिला समजलेलं असतं की आपल्याला गावी जायचं आहे आणि कोणकोणती तयारी करायची आहे. भाऊंना सांगायला हवं की अगोदरच दूध घेऊन ठेवा, नंतर तिथे गेल्यानंतर धावपळ नको बाई उगीच, असं तिचं आपलं चाललेलं असतं. आणि बापरे, इथे सुद्धा आता सांगायला हवं सीमाला की कमी दूध घे म्हणून, कारण सीमाला जर सांगितलं नाही आणि तिने जर 1 लिटर दूध घेतलं तर ते संपणारसुद्धा नाही. त्यानंतर आता ती म्हणते ना, मी लिस्टच करून ठेवते, म्हणजे कसं सीमालासुद्धा उपयोगी पडेल. सानूचंसुद्धा काय सामान संपलं आहे, साबण शॅम्पू वगैरे ते सुद्धा आता सीमाला कळणार नाही असं म्हणून ती आता एखादा डायरी शोधण्याचा प्रयत्न करते. तर स्वीटीने आता ज्या पेपरवर एका सही केलेली असते ना, तो पेपर आता पंख्याच्या हवेने उडत उडत नेमका शुभाच्या पायाजवळ येऊन थांबतो. म्हणजे शुभा तेथे सोफ्यावर बसलेली असते ना तेथे.
तर आता ती म्हणते, बापरे, हा तर कोराच कागद दिसतोय, जाऊ दे, या घरात ना तशीही एकही वस्तू सापडत नाही लवकर. असं म्हणून आता ती लगेच तो स्वीटीने सही केलेला नेमका कागद घेते. एका बाजूने तो कोरा असल्यामुळे शुभा त्यावर लगेच सामानाची लिस्टसुद्धा करू लागते. तर दुसरीकडे आता मकरंद रूममध्ये काम करत बसलेला असतो. तेवढ्यातच स्वीटी आता तेथे जाते आणि त्याला म्हणते की अरे, मी जो साईन नवीन केलेला पेपर होता तो कुठे आहे? मग आता तो म्हणतो, स्वीटू मला काय माहीत गं, असेल इथे कुठे बघ तू. त्यावेळी आता ती खूप वेळ आता तो पेपर शोधण्याचा प्रयत्न करते, तरीही तो पेपर तिला अजिबात सापडत नाही. म्हणून आता ती खूपच घाबरते आणि म्हणते, मकरंद मला सांग हा, तूच तो पेपर घेतला आहे ना, स्वतःजवळ ठेवला आहे ना? मग आता तो म्हणतो, नाही गं बाई, मी असं कशाला करू. तेव्हा आता ती म्हणते, मग कुणी ठेवला तो पेपर, कुठे गेला असेल? तेव्हा तो आता खूप घाबरतो आणि म्हणतो, जर कुणाच्या हाती तो पेपर लागला ना तर खरंच खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि आपण दोघेही गोत्यात येऊ, त्यामुळे तू प्लीज तो पेपर शोध अगोदर. त्याच्या अंगाचं पाणी पाणी झालेलं असतं, तो घामाघूम झालेला असतो. तो आता जरा हायपर देखील होतो की तू अशी एवढं केअरलेस कसं वागू शकतेस. मग आता ती म्हणते, सॉरी, आम्ही शोधते तो पेपर, असेल इथेच कुठेतरी. असं म्हणून तो आता दोघेही पेपर शोधू लागतात. तर आता इकडे शुभा ही किचनमध्ये येते, तेथे सीमा आता असते. म्हणूनच आता शुभा म्हणते, हे बघ, आम्ही उद्या गावाला जाणार आहोत ना, हे बघ तूर डाळ संपली, मटकी मूग जरा मागवून ठेव आणि 1 किलो कांदे ठीक आहे. मग आता सीमा म्हणते, आई अहो किती सांगताय मला तुम्ही, माझं असतं हो घरात लक्ष. मग आता शुभा म्हणते, हो गं बाळा, मला माहिती आहे तुझं घरात लक्ष असतं तसं, पण अगं सानूचा जाम पण संपलाय ना, हे बघ फ्रीजला मी लिस्ट तेथे ठेवते, तू तेवढं सामान मागवून घे. तेव्हा ठीक आहे असं सीमा म्हणते. त्यानंतर शुभा आता लगेच तेथून जाते. त्यावेळी तेव्हा आता सीमा ती लिस्ट पाहणार असते आणि त्या लिस्टवर मागेसुद्धा नाव लिहिलेलं होतं, स्वीटी मकरंद किल्लेदार. आता असं नाव ती पाहणारच असते. इकडे आता यशवंतराव स्वीटीला म्हणतात, हे बघ स्वीटी बाळा, ऐक ना, मला पाणी घेऊन येतेस का गं जरा? मग आता ती म्हणते, हो येते ना घेऊन मी पाणी. ती आता जरा कावरी बावरी झालेली असते, कारण ती तो पेपर शोधत असते जो तिने साईन केलेला असतो ना तो. त्यानंतर आता यशवंतराव म्हणतात की बाळा तू अशी परेशान का दिसतीये, काही प्रॉब्लेम आहे का तुला? म्हणजे तू जरा अशी काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती म्हणते, नाही अंकल, तसं काही नाही आहे. त्यानंतर स्वीटी आता लगेच किचनमध्ये येते. तेथे आल्यानंतर आता ती अजूनच घाबरलेली असते. तो कागद आता कुठे गेला असेल हाच विचार आता तिच्या मनात येत असतो. मग आता पूर्णपणे घामाघूम झालेली असते की नक्की तो कागद कुठे गेला असेल.
तेव्हा ती आता फ्रीजमधून पाण्याची बॉटल घेत असताना तिला समजतं की इथे एक लिस्ट लावलेली आहे. ती आता मागे चेक करते तर खरंच आता तिने स्वीटी मकरंद किल्लेदार असं नाव लिहिलेली ती लिस्ट असते. तेव्हा हे पाहताच आता तिला खूप मोठा धक्का बसतो. ती लिस्ट लगेच हातात घेत ती आता लगेच नष्ट करण्याचा प्रयत्न करते. लगेच गॅसजवळ जात आता गॅस पेटवते आणि ती लिस्ट जाळून टाकत असते. त्याचवेळी आता सीमा ही तेथे येते आणि म्हणते, काय गं स्वीटी, तुझं काय चाललं इथे? अगं तू पाणी घ्यायला आली होतीस का? मग फ्रीज असा का उघडा ठेवला? आणि मला एक सांग, इथे माझी एक लिस्ट होती ती कुठे गेली बरं? असं म्हणून ती तिला खूप बडबड करत असते. तर स्वीटीने ती जाळलेली लिस्ट पाहून आता सीमाला खूपच राग येतो आणि ती विचारते, काय गं दिमाग आहे की नाही तुला? तू हे काय केलंस, तुझ्या लक्षात येतंय का? तर आता स्वीटी म्हणते, ते मी फ्रीज अशी खोलत होते ना त्यावेळी मला त्या पेपरवर कॉक्रोच दिसला आणि मग मी खूप घाबरले आणि मग घाबरलेल्या अवस्थेत असतानाच तो पेपर मी असा गॅसवर धरला आणि त्या कॉक्रोचला सुद्धा मारलं. त्यावेळी कुठे आहे तो कॉक्रोच असा आता सीमा विचारू लागते. मग आता ती म्हणते, काही माहीत नाही, कुठेतरी पळून गेला असेल. तेवढ्यातच तेथे आता शुभा येते आणि विचारते, काय गं काय झालं? तेव्हा आता सीमा म्हणते, अहो आई, या मूर्ख मुलीने काय केलं माहिती आहे का? तुम्ही दिलेली लिस्ट होती ना, तो पेपरच जाळून टाकला. शुभा विचारते, काय काय गं स्वीटी? मग आता स्वीटी म्हणते, सॉरी हा आंटी. हा सीमा आता रागातच विचारते, सॉरी काय गं सॉरी, मुळात तुला इथे यायची गरज काय होती? अगं तू पाहुणी आहे ना, पाहुणीसारखीच राहा ना मग. डायरेक्ट आमच्या किचनमध्ये कशी घुसलीस गं तू? असं रागातच सीमा तिला प्रश्न करते. स्वीटी आता काहीच बोलत नाही, एकदम शांत असते. तेव्हा शुभा म्हणते, अगं जाऊ दे सीमा, मी तुला दुसरी लिस्ट देते की बनवून. तेव्हा सीमा म्हणते, जाऊ दे कसं जाऊ दे आई, अहो एवढी लहान आहे का ही झुरळाला घाबरायला? आणि असं झुरळ कोण चालतं? येडपटपणाला सुद्धा काहीतरी लिमिट असते की नाही? तेव्हा शुभा म्हणते, सीमा अगं तू असं बोलल्यामुळे ती जळालेली लिस्ट पुन्हा येणार आहे का? मी आता तुला म्हणतीये ना की तुला दुसरी लिस्ट देते पटकन बनवून म्हणून. त्यानंतर आता लगेच रागात सीमा तेथून निघून जाते. मग आता आंटी हे पहा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी माझी लिस्ट लिहिते असं आता स्वीटी म्हणते, तुम्ही फक्त सांगा मला. त्यावेळी आता शुभा ही लगेच तिला काय काय आणायचं या सामानाची लिस्ट लिहायला सांगते. मग आता फरसाण आणणे असं आता शुभा तिला सांगते. तेव्हा आणणे म्हणजे काय स्वीटी विचारते. तेव्हा ती लिस्ट लिहून होते. मग आता शुभा म्हणते, सीमा ऐक ना, इकडे ये ना, बघ हिचं अक्षर किती छान आहे. तेव्हा सीमा आता पुढे येते आणि लगेच तिचं ते अक्षर पाहते. असं मोत्यासारखं अक्षर आहे ना. मग आता नुसतं अक्षर चांगलं असून काय उपयोग, डोक्यामध्ये नुसते कांदे बटाटे भरले असं सीमा रागातच म्हणते. तेव्हा स्वीटीला वाईट वाटतं. मग शुभा म्हणते, अगं असं का बोलते तिला तू? त्यानंतर सीमा आता तेथून जाते. तेव्हा या दोघीही पुन्हा पुढे त्या लिस्टमध्ये काय काय राहिलं हे पाहत असतात. मग आता त्या दोघींचं बॉन्डिंग अगदी छान असं जमलेलं असतं.
तर दुसरीकडे आता शुभा लिस्ट लिहून झाल्यानंतर रूममध्ये येते आणि आपल्याला गावाला राहायला जायचं म्हणून आपली बॅग व्यवस्थित भरू लागते. तेव्हा यशवंतराव विचारतात, काय काय मग झाल्या का साड्या भरून नुसत्या? ती शुभा हो असं म्हणते. मग आता यशवंतराव म्हणतात, माझी कपडे नसतील ना भरली, माझी काय एक बॅग, तुझ्या काय चार बॅगा, नुसत्या आपल्या साड्या साड्या साड्या. तेव्हा आता शुभा त्यांच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर आता शुभा ही यशवंतरावांची जी सुटकेस जरा जोरातच आता दुसरीकडे ठेवते. त्यावेळी यशवंतराव विचारतात, आता काय झालं तुला चिडायला? मग आता ती म्हणते, तुम्ही पोरी बाळींसमोर ना उगीच पानचट जोक मारत जाऊ नका हा, मी शेर आहे आणि अशी सही करताना मी काय मांजर बनते असं वाटतं का तुम्हाला? पुढे आता यशवंतराव म्हणतात, अगं तुला सहीचं दडपण येतं ना म्हणून मी सांगणार होतो. तेव्हा शुभा म्हणते, पण आलं का दडपण? नाही ना आलं. मग असं पोरीबाळींना कशाला सांगायचं तुम्ही, असं आता ती विचारत असते. तेव्हा यशवंतराव म्हणतात, अगं जाऊ दे, एवढं काय त्यात. त्यानंतर ते आता एकदम शांत बसतात, तो विषय स्टॉप करतात, दुसऱ्या विषयाला सुरुवात करतात. मग नंतर आता सीमा का गं एवढी चिडचिड करत होती, यशवंतराव विचारतात. मग आता ती म्हणतीय, हो ती तरी काय करणार बिचारी, ऑफिसची दगदग, पदरात एक मुलगी, आता सगळ्यांचे टिफिन बनवायचे, त्याचबरोबर घरातलं सगळं आवरायचं, तिला जमणार आहे का मला सांगा ना. आता जशी मला मितू तशी सीमा आहे ना, म्हणजे त्या दोघीही मला माझ्या मुलीसारख्याच आहेत, हो की नाही? मग आता यशवंतराव म्हणतात, हो बरोबर आहे, पण पुढे काय झालं? मग आता सीमा सांगू लागते, अहो काय झालं, मी आता उगीच तिचा गोंधळ नको, घरात काय संपलंय ते तिला समजायला हवं, मी असल्यावर जरा फरक पडतो ना, म्हणजे मी सगळं किचनचं पाहते, मग तिला काही एवढं टेन्शन राहत नाही. परंतु आता सीमाला सर्व किचनचा ताबा घ्यायचा आहे, बरोबर? यशवंतराव म्हणतात, हो मग काय झालं? तेव्हा आता ती सांगू लागते, हो म्हणूनच काय संपलंय काय नाही, कोणत्या गोष्टी आणायच्यात कोणत्या नाही, हे तिला मी एका लिस्टवर लिहून दिलं होतं आणि तिथे फ्रीजवर ठेवली होती ती लिस्ट, आणि तिथे त्याच्यावर कॉक्रोच होता म्हणून स्वीटीने ती लिस्ट आता गॅसवर पकडली आणि जाळून टाकली. आणि मग सीमाने ते पाहिलं आणि म्हणूनच तिची चिडचिड झाली. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, अगं ते जाऊ दे गं, ती करेल ना तिचं व्यवस्थित, आणि तू नाही का एवढे दिवस सांभाळलं स्वतःचं घर? शुभा विचारते, अहो पण मला जॉब होता का? नाही ना, तसं सीमाला जॉब आहे, दिवसभर ती घराबाहेर असते आणि आल्यानंतर काय करणार, दिवसभरसुद्धा ती थकून येणार ना कामावरून. तर शुभा म्हणते, जसं माझ्या मुलीबद्दल कोणी वाईट साईड बोललेलं मला आवडत नाही ना, तसं माझ्या सीमाबद्दलसुद्धा बोललेलं मला नाही आवडत. हा, मला दोघीही सारख्या आहेत, तेव्हा अशी सासू सर्वांना मिळो असं यशवंतराव डायलॉग मारतात. मग आता शुभा रागातच त्यांच्याकडे पाहते. त्यानंतर आता शुभा म्हणते, अहो सही करताना तुम्ही फक्त माझ्यासमोर नुसतं येऊन उभं राहायचं, एवढी ही साधी गोष्ट तुम्हाला एवढ्या वर्षात कळली नाही का हो? तेव्हा यशवंतराव हसतात आणि म्हणतात, अगं फक्त कुरिअरवर सही करायची होती ना, आंतरराष्ट्रीय करारावर सही करायची आहे, एवढं दडपण तुला का आलं होतं? तेव्हा आलं पुन्हा आता माझ्यावर तू चिडणारच असं यशवंतराव म्हणतात. आणि आता झाली ना तू नाराज माझ्यावर, तुझ्यासाठी काय करू म्हणजे तुझा मूड ठीक होईल असंही ते विचारतात. मग आता माझी ही घाबरण्याची गोष्ट कोणाला सांगायची नाही कधी असं शुभा म्हणते. तेव्हा यशवंतराव हसतात आणि तिच्यासमोर हातच जोडतात, म्हणतात, नाही सांगणार बाई, आजपर्यंत कुणाला सांगितले नाही आणि इथून पुढेही सांगणार नाही. मग आता शुभा हसते आणि म्हणते, द्या बरं तुमची कपडे, मी व्यवस्थित बॅगमध्ये भरते मग. तेव्हा धन्यवाद राणी सरकार असं म्हणून यशवंतराव तिची गंमत करतात. तेव्हा राणी सरकार असं म्हटल्यानंतर शुभा आता त्यांच्यावर हसते आणि म्हणते, द्या इकडे कपडे, इस्त्री करून ठेवली आहे, मी बॅगमध्ये भरते. यशवंतराव लगेच कपाट उघडतात, त्यातून कपडे शुभाकडे देत तिला बॅग भरायला सांगतात. त्यानंतर घरातील सर्वजण आता जेवण्यासाठी बसतात. तर सानू आता एकटीच तेथे बाहेर बसलेली असते. तेव्हा सानू आता जरा रुसलेली असते. मग आता सानू चल बाळा जेवायला असं यशवंतराव तिला म्हणतात. मग आता सानू म्हणते, नाही तुम्ही तर माझ्याशी बोलायचंच नाही, माझी कट्टी आहे तुमच्याबरोबर. तेव्हा का रे बाळा, का कट्टी आहे? अगं गावी तर जावं लागेल ना असं आता सानूला ते समजावत असतात. त्यावेळी सानू म्हणते, नाही हां, कुठेही जायचं नाही तुम्ही दोघांनी सुद्धा, आजी आणि बाबा तुम्ही दोघांनी. तेवढ्यातच तेथे आता शुभा येते आणि सानू खूप रडत होती असं इशारा करून सांगते. यशवंतराव आता विचारतात, का रे बाळा, का रडत होतीस तू? मग आता शुभा म्हणते, असं विचारायचं असतं का लहान लेकराला? असं म्हणून ती आपली सर्वांना जेवण वाढण्यासाठी तेथून जाते. मग यशवंतराव म्हणतात, बाळा सांग ना सानू, तू का कट्टी घेतली आमच्याबरोबर? असं नाही गं, आम्ही येऊ की तुला भेटायला. मग आता सानू पुन्हा हट्ट करू लागते की नाही हा बाबा, तुम्ही अजिबात कुठेही जायचं नाही म्हणून. त्यावेळी आता सीमा तेथे येते आणि मोठ्या तोऱ्यातच म्हणते, सानू मी तुला काय सांगितलंय, अजिबात मोठ्यांच्यामध्ये बोलायचं नाही म्हणून. आम्ही आमचा काहीही निर्णय घेऊ, तुला काय करायचंय, शांत बस. समीर तितक्यात तेथे येतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. त्याला सीमाबद्दल खूप राग असतो मनात, परंतु तो कधीही असा तिच्यावर चिडत नसतो. उगीच ही काही पण तमाशा घालेल नसतो, आपला गप्पा बसून नेहमी घेतो. त्यानंतर आता सानूला असं वाटत असेल तर आम्ही इथे राहतो असं यशवंतराव म्हणतात. मग आता सीमा म्हणते, नाही ओ बाबा, तिचं कुठे एवढं मनावर घेताय, आता ठरलंय ना तुमचं की गावाला जायचंय, मग तुम्ही गावाला जाऊन असं निवांत राहा. तेव्हा मकरंद आणि त्याचबरोबर स्वीटीला घेऊन जायचं असेल तरीही तुम्ही त्या दोघांना घेऊन जा असं सीमा म्हणते.
तेव्हा मकरंद, यायचं का रे तुला थोडं हवापाणी चेंज करण्यासाठी, असं शुभा विचारते. मग आता यशवंतराव म्हणतात, हो मकरंद चल ना रे तू पण. मग आता तो म्हणतो, नाही अहो माझं काम आहे आणि पुण्यालासुद्धा मला जायचं आहे उद्या. पण स्वीटी मी काय म्हणतो, अगं तुला जायचं असेल आईबाबांबरोबर तर तू जाऊ शकतेस. मग आता सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात, कारण ती अगदी घरामध्ये अशी रुळून गेलेली असते. तेव्हा आता सीमा ही जरा रागातच स्वीटीकडे पाहू लागते. नक्की हिचं काय चाललंय ना तेच तिला समजत नसतं. यशवंतराव म्हणतात, स्वीटी तुला खरंच यायचंय का, पण तुझ्या इंटरव्ह्यूचं काय? तेव्हा ती आता जरा घाबरते. मग आता इंटरव्ह्यूचं काय असं आता मकरंद म्हणतो. मग आता स्वीटी सांगू लागते, अरे मकरंद इंटरव्ह्यू माझा पोस्टपोन झाला आहे. तेव्हा आता पोस्टपोन झाला आहे का, मग होईल ना नंतर, तू चलच आमच्या गावी, असं शुभा आता सारखी तिला म्हणते. मग आता स्वीटी म्हणते की ठीक आहे, पण तुमची हरकत नसेल तर हां. तेव्हा यशवंतराव म्हणतात, अगं बाळा आमच्या कोकणातनं तू चलच, अगं काय ते रस्ते आणि काय ती हवा, काय ते डोंगर, काय तो समुद्र, तुला एकदा बघायलाच हवं हे सगळं. तू एवढी गुंतून जाशील ना तिकडे की तुला मुंबईला यावंसंच वाटणार नाही, एवढं सुंदर आमचं कोकण आहे. तेवढ्यातच आता सीमाला अचानक एक कॉल येत असतो. तेव्हा त्या फोनवरचं नाव सारखं समीर बघण्याचा प्रयत्न करतो, कारण सीमाचं काहीतरी विचित्र सारखं चाललंय याचा डाऊट आलेला असतो. आणि मग तो आता नाव पाहण्याचा जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा सीमा म्हणते इम्पॉर्टंट कॉल आहे असं म्हणून ती लगेच किचनमध्ये जाते. तेथे गेल्यानंतर ती कॉल रिसीव करते. नारडा बिल्डरच्या माणसाचा आता तो कॉल असतो. तेव्हा ती आता म्हणते घरात सर्वजण आहेत, पटकन बोला बरं. मग आता तो म्हणतो की अहो उद्या सकाळीच आमची माणसं तुमच्या घराचं मोजमाप करण्यासाठी, प्लॉटचं मोजमाप करण्यासाठी तेथे येतील. तेव्हा आता ती म्हणते साधारणतः किती वेळ लागेल, कारण मला ऑफिससुद्धा आहे. तेव्हा ते म्हणतात तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो प्लॉटचं मोजमाप करण्यासाठी कसं असतं ना, तुम्ही कोऑपरेटिव्ह असाल ना तर ते लगेच होईल, परंतु असं साधारण 3 तास लागतील, 4 तास लागतील असं आम्ही सांगू शकत नाही, कारण आमची माणसं जे ती येतात आणि त्यांचं काम करतात, तुम्हाला काहीही त्रास देणार नाही. मग आता सीमा म्हणते तसं नाही हो, परंतु माझंसुद्धा वर्क फ्रॉम होम आहे ना. मग आता तो नारडा बिल्डरचा माणूस म्हणतो अहो मी काय म्हणतो, तुम्हाला काही त्रास होणार नाही आहे त्या गोष्टीचा, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता 4 तास लागतील की 5 तास लागतील हे मी सांगू शकत नाही तसं. मग आता सीमा म्हणते ठीक आहे, पुढचं काय मग? तेव्हा एखाद्यामध्ये झाड वगैरे असेल तर मोजमाप करण्यासाठी जरा वेळ लागतो असं आता तो माणूस म्हणतो. आणि मग सीमा म्हणते उद्या सकाळी लवकरात लवकर तुम्ही या हा. त्यावेळी आता सीमाला ठीक आहे असं तो माणूस म्हणतो आणि मग फोन ठेवतो. आता सीमा खूपच खुश असते, कारण फायनली आता घराचं मोजमाप होणार असतं, प्लॉट किती आहे हे सुद्धा समजणार असतं आणि त्यानुसार सीमाला पैसे मिळणार असतात किंवा एखादा नवीन फ्लॅट मिळणार असतो.
त्यावेळी आता दुसऱ्या दिवशी समीर आता कामावर जात नाही, तो बाहेरच तेथे हॉलमध्ये बसून राहतो. तेव्हा आता सीमा तेथे येते आणि म्हणते, काय रे समीर, ऑफिसला नाही जायचं का तुला? तेव्हा तो म्हणतो, नाही जायचं. त्यावेळी तिला आता धक्काच बसतो. जर आता ही बिल्डरची माणसं मोजमाप करण्यासाठी आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, या भीतीने जरा ती घाबरते. मग म्हणते की जा बरं तू ऑफिसला, मी आहे ना, वर्क फ्रॉम घेतलं आहे ना मी. तेव्हा आता समीर म्हणतो, अगं पण मला थांबायचं आहे, माझ्या एवढ्या सुंदर बायकोसाठी मी मस्त सॉस आणि पास्तासुद्धा बनवतो, मी पण आज सुट्टीच घेतली आहे, जाऊ दे. तेव्हा ती अजूनच घाबरते, म्हणते रोमॅन्टिक व्हायचं नाही हां, अजिबात रोमॅन्टिक व्हायचं नाही, आता निघ बरं तू. तेव्हा तो म्हणतो की नाही सीमा, मी नाही जाणार, माझी सानूसुद्धा आता येईल स्कूलमधून थोड्या वेळाने, मग आपण तिघे मिळून एन्जॉय करू. पण आता सीमा ऐकायला तयारच नसते, ती डायरेक्ट त्याला उठवते आणि म्हणते, तुला दहिसरच्या फॅक्टरीवर जायचं होतं ना, मग जा की तू, राजेश भाईसुद्धा तू स्वतः गेला म्हणून खुश होतील, बाहेर जायलाच नको म्हणत असतो. तेव्हा आता ती एवढी का हट्ट करतीये हे पाहून आता समीर म्हणतो, मला माहिती आहे तू एवढी का हट्ट करतीये. तेव्हा सीमा जरा घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सीमा म्हणते, यशवंतराव शुभा किल्लेदार यांचं घर विकायला काढलंय. त्यानंतर आता शुभा आणि यशवंतराव हे दोघेही कोकणात पोहोचतात, परंतु पूर्ण घराची वाट लागली आहे गावच्या, असं आता यशवंतरावांना समजतं भाऊकडून, कारण खूप वादळ तेथे आलेलं असतं. त्यामुळे यशवंतराव आणि शुभा हे दोघेही कोकणात न जाता पुन्हा आता मुंबईला येतात. तेव्हा तुम्ही तर बोरथळला राहणार होतात ना, काय झालं अचानक कसे आलात असं सीमा विचारते. आता शुभा रागातच तिच्याकडे पाहते. समोर मोजणीवाली लोकं आलेली असतात. तेव्हा हे लोक कोण असं यशवंतराव विचारतात. तेव्हा तुम्ही हा प्लॉट, हा बंगलो विकायला काढला ना, असं आता ती माणसं म्हणू लागतात. तेव्हा खरं तर यशवंतरावांच्या पायाखालची जमीनच सरकते. आपण फक्त काही तासांसाठी इथून गेलो तर हे घरसुद्धा सीमाने विकायला काढलं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.